नमस्कार मी पंजाब डक आंध्र प्रदेश कना तामिळनाडू कर्नाटकच्या ह्या सीमालगतचे जे भाग आहेत समजा आपले मा महाराष्ट्रातले मग त्याच्यामध्ये येईल उदगीर लातूर सोलापूर त्याच्यानंतर जत सांगली कोल्हापूर ह्या पट्ट्यात मात्र थोडं वातावरण थोडं खराबच राहणार म्हणजे पाच सहा सात एप्रिलला ढगाळ देखील राहणार आहे आणि तिकडे कर्नाटकला पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे थोडंफार तिकडं कमी जास्त प्रमाणात थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे पण आपल्या महाराष्ट्रामध्ये मा त्याच्यानंतर इकडं जर भग बघितल्या उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ इकडे मा मात्र हवामान कोरडं होणार आहे म्हणून हा झालं फक्त राज्यात मात्र पाच एप्रिलच्या नंतर फक्त कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या त्या किनाऱ्या लगतच थोडं वातावरण खराब राहील म्हणून हे अंदाज लागेल उन्हाचा पारा वाढत जाणार आहे म्हणजे बेचाळीस अंशापर्यंत आता आठ एप्रिल पर्यंत ऊन वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा आणि नऊ दहा तारखेला परत एकदा ढगाळ वातावरण येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला कांदा काढणारे शेतकऱ्याला सांगू इच्छितो मकावाल्यांना सांगू इच्छितो ज्यांचं बाजरी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा चौदा तारखेपर्यंत म्हणजे चौदा एप्रिल पर्यंत तुम्ही तुमचं कांदा काढा झाकून ठेवा त्याच्यानंतर हल्दी देखील आता शिजवायला काही करत हरकत नाही पण चौदा तारखेला मात्र झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये आता याच्यानंतर चौदा पंधरा सोळा एप्रिल दरम्यान परत एकदा असंच वातावरण खराब होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात देत आहे